ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. नमस्कार मित्र हो, काल नांदेड लोकसभा मतदारसंघातील दोन्ही मुख्य राजकीय पक्षांनी आपापले उमेदवार घोषित केले आहेत. आता लढाई नक्की झाली आहे, तेव्हा आता आपण सर्व केंद्रातील ओबीसी समाज बांधवांनी गावागावामध्ये एकत्रित येऊन एक धोरण ठरवले पाहिजे. आपापसातील मतभेद या निवडणुकीसाठी बाजूला ठेवून मागील सप्टेंबर महिन्यापासून ज्या प्रस्थापित समाजानं आपल्यातील सर्वांना म्हणजे 12 बलुतेदार, आलुतेदार, भटके विमुक्त, आदिवासी, अनुसूचित जाती आणि अल्पसंख्याक यांना यांना त्या प्रकारे सतत वेठीस धरलं होतं आहे, तेव्हा आज कुठल्याही प्रस्थापित पक्षानं आपल्यातील वरील सर्व कोणालाही तिकीट दिले नाही म्हणजे त्यांना हेच वाटते की शेवटी निवडून तर मराठाच येणार. त्यांचा हा समज अथवा गैरसमज दूर करून इथून पुढील येणाऱ्या निवडणुकीसाठी आपले महत्त्व पटवून देणं ही आपली जिम्मेदारी आहे. तेव्हा आपला एकच उमेदवार नक्की करा आणि त्यालाच मतदान करा आणि करण्यासाठी सांगा, ही आपणा सर्वांना विनंती आहे. अभी नहीं तो कभी नहीं. जागो ओबीसी जागो, जागे व्हा, एक व्हा, एकच पर्व ओबीसी सर्व. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801 हा नंबर आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ॲड करा, फॉरवर्ड करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आपल्याकडील काय बातम्या, व्हिडिओ, फोटो असतील तर पाठवून द्या. ज्या बातम्यांची कोणीही दखल घेत नाही अशा बातम्या पाठवा.